पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीनं आज दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी मिरज येथे भीमालय या जनसंपर्क कार्यालयात नूतन पदाधिकारी निवडी जाहीर करण्यात आल्या. त्यामध्ये मिरज तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षपदी नाझमीन मोमीन, सांगली शहर अध्यक्षपदी अश्विता गाडे, मिरज शहर अध्यक्षपदी यास्मिन मुश्रीफ, कुपवाड शहर अध्यक्षपदी निलेश कांबळे, मिरज शहर संघटकपदी दिलावर बुजरुक, मिरज शहर सरचिटणीसपदी साहिल कोकणे आदींना निवडीचं पत्र पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या हस्ते देण्यात आलं व नूतन पदाधिकाऱ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पी आर पी जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ शेख, जिल्हा उपाध्यक्ष बकश बेपारी, जिल्हा संपर्क प्रमुख शहाबुद्दीन शेख, मार्गदर्शक प्रकाश कांबळे, जिल्हा महासचिव अरविंद कांबळे, जिल्हा समन्वयक मेहबूब शेख, सरचिटणीस इस्माईल शेख, मिरज शहर अध्यक्ष अकबर सय्यद, महापालिका क्षेत्राध्यक्ष अबिद शेख, मोहसिन शेख, सलीम शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पार्टी सांगली जिल्ह्यातील महिला व पुरुष पदाधिकाऱ्यांची आज या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये नाझमीन मोमीन यांची मिरज तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे, तर सांगली शहर अश्विता गाडे, मिरज शहर यास्मिन मुश्रीफ, कुपवाड शहर निलेश लंके, मिरज शहर संघटक दिलावर बुजरुक, मिरज शहर सरचिटणीसपदी साहिल कोकणे या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम नूतन पदाधिकाऱ्यांना मी जिल्हाध्यक्ष नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये यांनी आपल्या प्रभागामध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आमच्या पक्षाचं ध्येय धोरण असं आहे की गाव तिथे शाखा, घर तिथे भीमसैनिक ही योजना आम्ही लवकरच जिल्ह्यामध्ये राबवणार आहे. त्यामुळे आमचा पक्ष हा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण भविष्यामध्ये करणार आहे. त्यामुळे मी सांगली जिल्ह्यातील तरुणी आणि तरुणांना आवाहन करतो, हा पक्ष सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन काम करणार आहे. तुम्ही जर या पक्षामध्ये काम करण्यास इच्छुक आहात तर भीमालय या पक्ष कार्यालयामध्ये मिरज या ठिकाणी आपण संपर्क साधावा, असे आवाहन मी जिल्हाध्यक्ष या नात्याने करत आहे.